सर्व शिवप्रेमींना औसा शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना विनंती आहे की आपण शिवजन्मोत्सव समिती मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. अवघ्या काही क्षणातच आपल्याला छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी उन्हात थांबू नका. आपण नाचून दमलात, अगोदर पाणी वगैरे प्या आणि नंतर शिवजन्मोत्सव समितीच्या मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष प्रमुख पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे, आपण सभा मंडपात यायचं आहे.
कुलावतंस सिंहासनाधीश छत्रपती Shiwaji maharaja की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी. श्री छत्रपती Shiwaji maharaja की. या ठिकाणी छत्रपती महाराज पूजन पार पडलेलं आहे. सर्वांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचे.
हार द्या एक.
या ठिकाणी आपल्या औसा समितीचे अध्यक्ष सागर यांनी केलेला आहे. तसेच आपल्या शिवोत्सव समिती
आधी हार, आधी हार, आधी. याच्याकडे राहुल कडे द्या, राहुल.
आपल्या आगारातील सर्वांचे लाडके तत्पर AWS साहेब श्री होळकर साहेब यांचा सत्कार आपल्या आगारातील मेकॅनिक श्री अमोल रणदिवे यांना विनंती करतो, त्यांनी होळकर साहेबांचा सत्कार करावा.
सरला पुढे या. रणदिवे, पुढे या, पुढे.
माने साहेब आले?
तुम्ही लावा रणदिवे आधी साहेबांना.
TI Mane साहेब आणि ATI Pitle साहेब यांना विनंती आहे, आपण सभा मंडपामध्ये.
अध्यक्ष शिल्लक आहे. हार घाला, हार, हार.
हार घाला, फुल द्या आणि मग घ्या.
फुल द्या. इकडे राहुल, इकडे द्या.
फुल द्या, फुल. राहुल, राहुल फुल द्या एक त्यांना.
नियोजन करा.
आपल्या विभागाचे पालक अधिकारी श्री वांगदरीकर साहेब यांचा सत्कार आपल्या आगाराचे ज्येष्ठ वाहक श्री पारवे राजगुरू साहेब यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा स्वागत करायचं.
इकडून या राहुल.
जीवनराव करा लोक त्यांना नाही ती चुकते ना.
दरीकडचं कोळीने केलं, पारवीनं माने साहेबांचा करायला किती आहे रमाकांत. आपल्या विभागाचे TI Shri यांचा सत्कार आपल्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने श्री मदन गायकवाड यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करा.
असं असं क्रॉस मध्ये.
आपल्या आगाराचे TI Shri Mane साहेब यांचा सत्कार आपल्या मेकॅनिकल मधून श्री रमाकांत सगर हे करतील.
काढा, खाली ठेवा त्याला. या इथं.
रमाकांत सगर साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपल्या आगाराचे TI साहेब माने साहेबांचा सत्कार करा.
ठीक आहे.
कोणाचा करा.
राऊत मॅडम.
आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या सौ लांडगे मॅडम यांचा सत्कार आमच्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सौ राऊत मॅडम करतील.
बसा तुम्ही.
हो माने सर, बसा.
लांडगे मॅडम.
पुढे या, पुढे.
या मॅडम.
राहू द्या हो.
कोण राहिले का? माने पिटले साहेब राहिले.
इथे इथं मॅडम, तुम्ही इथे.
आपल्या आगारातील अगदी नारळाप्रमाणे वक्तृत्व, वरून कठोर पण आतून एकदम मृदू असं नेतृत्व श्री पिटले साहेब यांचा सत्कार आमच्या आगारातील अगदी रोखठोक नेतृत्व श्री बाबा मनियार यांना मी विनंती करतो, त्यांनी पिटले साहेबांचा सत्कार करावा.
जोडी वजनाची लावली.
पिटले साहेब इथे घ्या.
जिजाऊ.
तसेच या पुढे आपल्या आगारातील हेड मेकॅनिक जीवनराव जाधव यांचा सत्कार आपल्या आगारातील चालक रामराजे पवार हे करतील.
बाबा थोडं पलीकडे.
जीवनराव जाधव यांचा सत्कार रामराजे पवार करतील. आपल्या या शिवजन्मोत्सव समितीसाठी अगदी आकर्षक पात्र रेखाटणाऱ्या सौ सोमासे मॅडम यांनी जिजाऊचं पात्र रेखाटलेलं आहे. त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आपल्या आगारातील अगदी तडफदार नेतृत्व महिलांमधलं म्हणलं तर मीरा नागरगोजे मॅडम यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आजचं स्वागत सत्कार म्हणजे अगदी तोला मोलाचाच आहे.
पुढे या, पुढे या, राहून.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवत आहेत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती Shiwaji maharaja की.
डबल साहेबाचं
फोटो नाही का?
झाले आता खरं
झालं की मग आता संपलं की दादा, बस झाले, उशीर होतोय.
उरले खरं. हे मोरे घ्या की पाटील मोरे.
डबल डबल. नागमोडे यांचा सत्कार, आजचा सत्कार तोला मोलाचाच असल्यामुळे त्यांचं स्वागत आगाराचे वाहक पाटील 1255 करतील.
मला काय जोडी निघून लावली वा.
अजून चार मिळाले.
आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या विभागाचे डीटीएस साहेब डॉक्टर बलभीम पाटील यांचा सत्कार आपल्या आगारातील चालक श्री जोगदंड साहेब हे करतील. डॉक्टर बलभीम पाटील साहेबांचा सत्कार चालक जोगदंड साहेब करतील. त्यांना बोलणार आहे म्हणून मला सत्कार नको, एफडीचा करायला होतो.
इकडेच या थोडं, इकडे या जरा,
हा, नेताजी माने आहेत का?
या थोडं मागे जरा. शिवरायचा फोटो खिचा.
आपल्या आगारातील head mechanic Shri FD Suryavanshi साहेब यांचा सत्कार रामराजे पवार करतील.
पुन्हा पुन्हा 2 लाख.
FD Suryavanshi यांचा सत्कार या ठिकाणी आगारातील चालक रामराजे हे करतील. हा, कोणाचा करायला? होळकर साहेबाचा करायला. होळकर साहेबा नको म्हणले.
तसेच या ठिकाणी आपल्या विभागाचे पालक अधिकारी यांचा सत्कार आपल्या आगाराचे वाहक बाळाराम भोसले हे करतील. वाघदारीकर साहेबांचा सत्कार या ठिकाणी वाहक बाळाराम भोसले हे करत आहेत.
साहेबाचा मुकेशला करावा लागेल.
मुकेश नको म्हणला.
अरे तुमचा सत्कार मी करतो, सरका तुम्ही, सरका तुम्ही.
नाही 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 हो. काय अडचण नाही.
आपल्या आगाराचे सर्व कार्यक्रमात धडाडीनं काम करणारे एक कुशल नेतृत्व श्रीयुत जाधव साहेब यांचा मी स्वतः सत्कार करत आहे.
जाधव साहेब इकडे या साहेब.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख ज्याच्यामुळे आजचा कार्यक्रम आपल्याला घडून आला आणि समजेजण आपण एकत्र आलो, हे करण्याचं काम ज्याने केलं ते आपलं मुळे साहेब परमेश्वरजी मुळे यांचा सत्कार मुकेश कांबळे हे करतील. तसेच त्यांच्यासोबत असणारी सर्व टीम त्यांची. याच्यानंतर आली
थोडं इकडे, थोडं थोडं इकडे, हे फोटो दिसा मागचा महाराजाचा. थोडं थोडं इकडे, थोडं इकडे, मुळे, थोडं इकडे, थोडं इकडे, तुम्ही इकडे थोडं.
नाना मोरे 312 नाना मोरे आली. सर्व टीम त्यांची सोबत यायचं आणि गोगरे काका सर्व टीम त्यांची सोबत यायचं आणि राहुल सुरवसे सर्वांना विनंती आहे.
या ठिकाणी आपल्या या शिवजन्मोत्सव समिती औसा आगाराच्या निमंत्रणाला मान देऊन आपल्या वाहक श्रीमती ठमके मॅडम यांचे चिरंजीव पार्थ शिवश्री पार्थ प्रताप रणदिवे हे आपल्या समोर आपले शिवविचार मांडणार आहेत. पार्थ रणदिवे यांना विनंती करतो आपण आपले विचार मांडावे.